Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
शहीद जवान विजय जाधव यांना शासकीय इतमामात अखेरचा निरोप. मकरध्वज खंडाळा येथे करण्यात आला शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. चिखली तालुक्यातील मकरध्वज खंडाळा येथील सीआरपीएफ जवान विजय जाधव यांचे नागपूर येथे मेंदूत रक्तस्राव झाल्याने दुःखद निधन झाले. विजय जाधव हे नागपूर येथे कर्तव्यावर असताना त्यांना अचानक मेंदूचा त्रास जाणवत असल्याने त्यांना स्थानिक हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. पंधरा दिवस त्यांनी मृत्यूशी झुंज दिली, परंतु डॉक्टरांना त्यांचे प्राण वाचवण्यास अपयश आले. त्यांचे पार्थिव मूळ गावी मकरध्वज खंडाळा येथील घरी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. गावात शेजारील एका शेतात त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. यावेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. जाधव त्यांच्या पश्चात भाऊ, पत्नी सौ कांचन, मुलं विहान व श्रेयान तसेच खूप मोठा आप्त परिवार आहे.
संग्रामजी पाटील साहेब, पोलीस निरीक्षक, चिखली पोलीस साठी अंत्यविधीसाठी.
आपण अंतर व्हा रे. होतात होतात बरोबर, सांगायचं काम नाही आता.
काय मागवास ऑटोमॅटिक पळतात ते.
चला सरका मग, चला.